Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील रेमंड कंपनीच्या इथला आपणाला भाजपचं विभागीय कार्यालय या ठिकाणी बघू शकतो. अत्यंत भव्य दिव्य आणि वार्तांकुणीत असणारं सर्वात मोठं भाजपचं जिल्हा विभागीय कार्यालयातले आपण हे दृश्य बघतो. काही क्षणामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या भव्य दिव्य कार्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे, उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे आणि त्या अनुषंगानं ठाणे शहरातले अनेक सर्व पदाधिकारी मात्र जिल्ह्यातले या ठिकाणी आपल्याला एकवटलेले बघायला मिळत आहेत.
माता की भारत माता की वंदे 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 भारत माता की
भारत माता की वंदे वंदे वंदे.
भारत माता की भारत माता की.
पुढे या, पुढे या, पुढे या.
भाजपचं नेतृत्व करणारे महेश कदम माझ्याशी जोडले आहेत. कदम साहेब, काय वाटतंय, आज विभागीय कार्यालयाचा लोकार्पण सोहळा होतो, हिंदू संस्कृतीप्रमाणे आज नवीन वर्षाला प्रारंभ होतोय आणि अशा दिवसाचं औचित्य साधून आज कार्यालयाचा समारोह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो, काय वाटतं?
सर्वप्रथम संपूर्ण ठाणेकरांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हिंदू नववर्षाच्या दिनाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी ठाणे विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आमचे नेते, या राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते आता काही क्षणात होणार आहे. अभिमानाची गोष्ट आहे ठाणे जिल्ह्याला की हक्काचं हे विभागीय कार्यालय मिळालं आहे आणि भव्य दिव्य स्वरूपात मिळालेलं आहे. ज्या पक्षाचं जगाने इतिहासामध्ये नोंद आहे, जगामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाचं कार्यालयही ठाणे विभागीय खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि भव्य दिव्याच्या स्वरूपामध्ये असल्यामुळे आमच्या मनात सर्वसामान्य कार्यकर्ता एकच आता एक आनंदाची गोष्ट आहे की आज जसं कार्याचं उद्घाटन होईल तसं आज भारतीय जनता पार्टीला उमेदवारी जाहीर व्हावी अशी आमची इच्छा असणार आहे आणि ती पूर्ण हो.
रेमंडच्या भव्यदिव्य जागेवरती आपणाला भारतीय जनता पार्टीचं सर्वात मोठं वार्तन करण्याने सर्व सुख सुविधायुक्त असणारं हे आपण भारतीय जनता पार्टीचं ठाणे जिल्ह्याचं विभागीय आपण कार्यालय बघतोय. हे कार्यालय आहे ते सर्व अन्य कार्यालयामध्ये सर्वात मोठं असणारं कार्यालय म्हणून ओळखलं जातं आहे, कारण अनेक सुखसुविधा आणि ते विविध सगुणांनी नटलेल्या ह्या कार्यालयाचा लोकनस्पर सोहळा काही क्षणामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगाने आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण पूजा अर्चा त्याचबरोबर होम हवन केलं जात आहे. खरे अनेक वर्ष मात्र भाजपचं जे ठाणे शहरामधलं सर्वात मोठं आहे ते या ठिकाणी कार्यालयाचा उद्घाटन समारोह या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक आपण कार्यालय बघतो, पण मात्र ठाणे जिल्ह्यातले आणि ठाणे शहरातील रेमंड कंपनीच्या ह्या संपूर्ण जागेवरती आपणाला फार मोठं असणारं हे भव्य दिव्य या ठिकाणी आपणाला आहे भारतीय जनता पार्टीचं विभागीय कार्यालय बघायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं आजचा जो दिवस आहे तो गुढीपाडव्याचा, चैत्र गुढीपाडवा उत्सव आहे, तो मराठी संस्कृतीप्रमाणे आज नवीन वर्षाचा या ठिकाणी संपन्न होत असताना मात्र त्या दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा संपन्न होतो आहे. ठाणे विभागाचा कार्यालयाचा सर्वात मोठा भव्य दिव्य या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. केळकर साहेब, काय आनंद होतोय, कारण भव्य दिव्य या ठिकाणी आपणाला मोठं कार्यालय या ठिकाणी.
ठाण्याचं रिजनल कार्यालय म्हणजे विभागीय कार्यालय या ठिकाणी मोठ्या अशा वास्तूमध्ये निर्माण झालं आहे. पक्षाचं हे धोरण राष्ट्रीय धोरणच आहे की प्रत्येक जिल्ह्याचं कार्यालय जे आहे ते भव्य दिव्य असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने हा एक फार मोठा वेगळा टप्पा आमच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने आणि हा अत्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला की ज्याने हे तिसरा टप्पा बघितला आहे. तेव्हा स्टेशनच्या जवळचंही कार्यालय आम्ही वापरत होतो, तिथूनही आम्ही काम करत होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये खोपट भागामध्ये त्यापेक्षा थोडं मोठं कार्यालय घेतलं आणि आज या ठिकाणी भव्य असं कार्यालय होतं आहे. हे कार्यालय जे आहे ते एका दृष्टीने कार्यकर्त्याला हे एक मंदिर आहे, याचं पावित्र्य ठेवून समाजाचं काम, समाजाच्या प्रती निष्ठा आणि समाज परिवर्तनासाठी आणि गरीब कल्याण योजनांसाठी या कार्यालयाचा उपयोग जो आहे तो भारतीय जनता पार्टी करत असते आणि या माध्यमातून प्रचंड असं मोठं काम जनतेपर्यंत नेण्यासाठी या कार्यालयाचा पुढच्या काळामध्ये खूप मोठा उपयोग निश्चितपणे होईल, कारण ही एक परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या अनुसराने त्या पद्धतीने कार्यालयाचं कामकाज चालेल.
आज हिंदू संस्कृतीप्रमाणे आज गुढीपाडवा नवीन वर्षाला प्रारंभ होतोय, काय शुभेच्छा?
आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी तमाम सगळ्या आमच्या नागरिकांना शुभेच्छा देईन आणि ही गुढी जी आहे ती विजयाची गुढी उभारूया. ही गुढी जी आहे ती शांततेची उभारूया, विकासाची उभारूया, सलोख्याची उभारूया आणि तमाम सबंध या राज्यातील आणि देशामधील जनतेच्या एकजुटीने ही गुढी जगाच्या पाठीवर क्रमांक 1 वर नेऊन ठेवूया आणि ती देखील विश्वगुरू नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली. चला आपण सगळेजण या गुढीपाडव्याच्या निमित्ताने, नववर्षाच्या निमित्ताने देश घडवण्यासाठी कामाला लागूया.
माजी नगरसेवक भरत चव्हाण, कार्यसम्राट नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती. आज आपल्या ठाण्याच्या विभागीय कार्याचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही क्षणात येत आहेत, काय आनंद होतो?
एक बघायला गेलं तर ठाणे विभागीय भारतीय जनता पार्टीचं एवढं एक भव्य असं म्हणजे ऑफिसचं उद्घाटन आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आता उद्घाटन होत आहे. खरं बघायला गेलं ठाण्याला एक एकदम मोठा आशीर्वाद भेटला की असं चांगलं विभागीय, कारण एकमेव असं ऑफिस आहे की मला वाटतं हे मुंबईच्या नंतर हे ठाण्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळं आमच्या लोकांना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे.
ठाणे शहरामध्ये भव्य दिव्य असं भारतीय जनता पार्टीच्या विभागीय कार्यालयाचा आज लोकार्पण सोहळा संपन्न होतोय, काय आनंद होतो?
प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जनसंघापासून जेव्हा खूप विपरीत काळामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी ह्या सत्तेविरोधामध्ये उभं राहून एका विचाराने काम केलं, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आज हा आनंदाचा क्षण आहे की आज ठाणे शहरामध्ये ठाणे विभागाचं असं एक अतिशय भव्य दिव्य असं कार्यालय होत आहे. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे, ही त्याहून अधिक आनंदाची गोष्ट आहे.
नीताताई पाटील भाजपच्या नेत्या माझ्यासोबत. नीताताई, आज कार्यालयाचा उभा करण्याचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, काय आनंद होतोय? आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आजपासून प्रारंभ होतोय आणि अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी लोकार्पण संपन्न होतोय का?
आम्हाला खरोखर खूप आनंद होत आहे. सर्वात प्रथम मी सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते आणि या शुभ मुहूर्तावर आज आमच्या भाजपा कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि आम्हाला फार फार त्या गोष्टीचा आनंद आहे की संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आमच्या खूप मोठं कार्यालय आम्हाला उपलब्ध झालेले आहे.
ठाणे विभागीय कार्यालयाचा लोकार्पण सोहळा काही क्षणामध्ये होतोय, काय आनंद होतोय?
आजचा दिवस गुढीपाडव्याचा दिवस, हिंदू संस्कृतीची आस्था, आपली संस्कृती, आपली परंपरा ह्या जपायचा हा दिवस आहे. आपण हा दिवस सर्व जितके आहोत त्यांनी दिवाळीप्रमाणे साजरा करायला पाहिजे आणि आपण करतोय. सकाळी शोभायात्रा झाली, त्याच्यात आपल्या संस्कृतीचं प्रतीक आपल्याला बघायला मिळालं. विविध प्रकारचे 45 रथ आपल्याला बघायला मिळाले आणि कुठल्याही पक्षाचं त्याला बंधन नव्हतं. सर्वजणांनी मिळून एक छान हा कार्यक्रम साजरा केला आणि आजच्या दिवशी या विभागीय कार्यालयाचे उद्घाटन आहे. एक चांगल्या दिवशी आज उद्घाटन होतं आहे आणि नक्कीच इथे आपण भविष्यात एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळेल.